अभिनेता Vijay thalapathyमुळे 40 ते 45 लोकांचा मृत्यू झाला. नेमकं असं काय घडलं ज्यामुळे 40 लोकांच्या मृत्यूचं खापर Vijay thalapathyवरती फोडण्यात आलं? शनिवारी संध्याकाळी तमिळनाडूच्या करूर शहरामध्ये लोकांची प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी जमली होती. जमलेल्या हजारो लोकांपैकी कोणी पायी चालत आलं होतं, कोणी ट्रॅक्टरने आलं होतं, तर कोणी बसने प्रवास करत. शनिवार सकाळपासूनच करूर शहरामध्ये लोक दाखल झाले होते. याचं कारण होतं Vijay thalapathyचा पक्ष TVK अर्थात तमिळ गावाने आयोजित केलेली भव्य मोठी सभा. शनिवारी साधारणतः रात्री 7:45च्या दरम्यान Vijay thalapathyचं भाषण चालू असताना विजयची एक झलक पाहण्यासाठी गर्दीमधील बरेचसे विजयचे फॅन स्टेजजवळ असलेल्या बॅरिकेडच्या दिशेने जायला लागले. तेव्हा अचानक तिथे अनेक लोकांचा मृत्यू झाला. यामध्ये 10 मुलं, 17 महिला आणि अन्य पुरुषांचा समावेश होता. याशिवाय 50 लोकांपेक्षा जास्त लोक गंभीररित्या जखमी झालेत. नेमकं विजयची सभा चालू असताना एवढा मोठा कांड कोणी घडून आणला की तिथे असं काय झालं की ज्यामुळे एवढ्या लोकांचा मृत्यू झाला? चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहू. तमिळनाडूमध्ये पुढच्या वर्षी म्हणजे 2026मध्ये विधानसभेच्या निवडणूक होणार आहेत. त्या निवडणुकीसाठी राजकीय पक्षांची तयारी आत्तापासूनच सुरू झाली आहे. Thalapathy Vijayने काढलेला पक्ष TVK हा देखील या रिंगणात उतरला आहे. त्याच तयारीचा भाग म्हणून शनिवारी तमिळनाडूच्या करूर शहरामध्ये let there be night हा नारा देत Vijay thalapathyच्या सभेचं भव्य मोठं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानुसार करूर इरोड हायवेवरच्या वेलिसिमीपुरम येथे शनिवारी सकाळपासूनच लोकांची हळूहळू गर्दी जमायला सुरुवात झाली. आजूबाजूच्या जिल्ह्यामधून हजारो लोक तमिळनाडूच्या करूर या ठिकाणी आले होते. या सभेचं आयोजन करण्यासाठी प्रशासनाकडून जवळपास 30,000 लोकांची परवानगी देण्यात आली होती. पण प्रत्यक्षात पाहिलं तर या ठिकाणी लोक जवळपास 60,000 ते 70,000 जमा झाले होते. ही सभा आयोजित केल्याप्रमाणे दुपारी चालू होणार होती, पण Thalapathy Vijay सभेच्या ठिकाणी सायंकाळी आला. विजयला सभेच्या ठिकाणी येण्यासाठी सायंकाळ झाली तरी देखील लोकांमध्ये प्रचंड उत्साह होता. काही प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या लोकांच्या माहितीनुसार विजयचं भाषण सुरू होतं साधारणतः 7:45च्या दरम्यान, जेव्हा विजयने वी सेंथिल बालाजींना 10 रुपयाचा मंत्री म्हणून टीका करणारं गाणं गायलं, तेव्हा जमलेल्या समोरच्या गर्दीमधील लोकांनी जल्लोषात ओरडणं चालू केलं. तर काही लोक विजय ज्या स्टेजवरती भाषण देत होता त्याच स्टेजच्या दिशेने गेले. तेव्हा मात्र चांगलाच गोंधळ उडाला. पोलिसांनी लोकांना शांत करण्यासाठी सौम्य लाठीचार्ज देखील केला. यामुळे जमलेल्या गर्दीमधील काही लोक घाबरले आणि एकामेकांना पुढे ढकलू लागले. पुढच्या अवघ्या 5-10 मिनिटातच परिस्थिती अत्यंत बिकट झाली. जमलेल्या गर्दीतील काही लोकांचे श्वास गुदमरले आणि ते खाली जमिनीवर कोसळले. हे पाहता सर्व लोकांनी धावपळ करायला सुरुवात केली आणि त्यामधूनच चेंगराचेंगरीची घटना घडली. या चेंगराचेंगरीमध्ये 10 लोकांचा मृत्यू झाला अशी माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली होती. पण आता मृत्यू झालेल्या लोकांचा आकडा जवळपास 45 ते 50च्या आसपास पोहोचलाय. मृत्यू झालेल्या लोकांमध्ये 10 मुलांचा, 17 महिलांचा तर बाकी पुरुषांचा समावेश आहे. याशिवाय 50पेक्षा जास्त लोक गंभीर जखमी झालेत. चेंगराचेंगरीमध्ये जखमी झालेल्या लोकांचा करूरमधील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहे. मृत झालेल्या लोकांच्या संख्येचा आकडा अधिक जास्त वाढू शकतो. रविवारी सकाळी मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी जखमी झालेल्या लोकांची तसंच मृत झालेल्या लोकांच्या नातेवाईकांची हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेतली. मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी या चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू झालेल्या कुटुंबाला प्रत्येकी 10 लाख रुपये तर जखमी झालेल्या रुग्णांना प्रत्येकी 1 लाख रुपयाची मदत करण्याचं जाहीर केलं. तसेच उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश अरुण जगदीशन यांच्या अध्यक्षतेखाली चेंगराचेंगरीमध्ये ज्या लोकांचा मृत्यू झाला त्याबद्दल चौकशी स्थापन करण्याचे आदेशही दिले आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या घटनेबद्दल ट्विटरवरती ट्विट करून शोक व्यक्त केलाय. खुद्द ज्या व्यक्तीची सभा होती म्हणजे थलापती विजयने या घटनेबद्दल ट्विट करत सांगितलं, जे काही घडलं ते खूप दुःखदायक आणि भयंकर होतं. पण मुद्दा तिथे येतो, जर शनिवारी विजय थालापतीची सभा करूरमध्ये आयोजित करण्यात आली होती आणि त्यासाठी 30,000 लोकांची परवानगी देण्यात आली होती, पण प्रत्यक्षात 30,000पेक्षा जास्त लोक तिथं जमा झाले होते. मग आयोजकांना या गर्दीचा अंदाज आला नव्हता का? तेथील लोकल पोलिसांनी गर्दीचं मॅनेजमेंट केलं नव्हतं का? असे प्रश्न देखील आता उपस्थित व्हायला लागलेत. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार विजय थालापतीची सभा अगोदर सेंट्रल करूरमध्ये आयोजित करण्यात आली होती, पण पोलिसांनी गर्दी आणि वाहतुकीच्या धोक्याबद्दल इशारा दिल्यानंतर त्या सभेचं ठिकाण बदलण्यात आलं आणि तीच सभा वेलीसामीपुरम येथे घेण्याचं ठरवलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वेलीसामीपुरम हे अधिक सुरक्षित आणि मोकळं ठिकाण मानलं जात होतं, पण मोठ्या प्रमाणामध्ये इथे नागरिकांची गर्दी झाल्यामुळे ती सर्व जागा गर्दीने आटून टाकली होती. जवळपास 60 ते 65 हजारपर्यंत लोक इथे जमले होते. एवढ्या मोठ्या प्रमाणातील गर्दी कंट्रोल करण्यासाठी ती जागा पुरेशी नव्हती, कारण की त्या भागामधील रस्ते रुंद आहेत, तिथून बाहेर पडण्यासाठी मार्गही व्यवस्थित नाहीत. त्यामुळे गर्दीमधून ॲम्ब्युलन्सला पुढे जाणं शक्य होत नव्हतं. त्याचा परिणाम असा झाला, त्या चेंगराचेंगरीमध्ये जखमी झालेल्या लोकांना वेळेवर ट्रीटमेंट मिळू शकली नाही. त्या रिपोर्टनुसार पोलिसांनी आयोजकांना या सभेसाठी अनेक अटी घातल्या होत्या, ज्यामध्ये एंट्री आणि बाहेर पडण्यासाठी स्वतंत्र मार्ग, स्टेजच्या आजूबाजूला सर्व जागेवर बॅरिकेड लावण्यात यावे आणि गर्दी कंट्रोल करण्यासाठी बफर झोनचा वापर करण्यात यावा. पण प्रत्यक्षात मात्र ज्या लोकांनी या सभेचं आयोजन केलं होतं त्या लोकांनी पोलिसांनी दिलेल्या अटीचं पालन केलं नाही. त्यामुळं भर सभेच्या ठिकाणी ही भयंकर घटना घडली असे आरोपही आता करण्यात येत आहे. शनिवारी प्रत्यक्षात त्या सभेला उपस्थित असलेले काही लोक के निर्मर यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं, विजय थालापती सभेच्या ठिकाणी येईपर्यंत सर्व काही व्यवस्थित होतं, पण नंतर अचानक जनरेटरला जोडलेले फ्लड लाईट बंद झाले. तेव्हा त्या गर्दीमध्ये एक महिलेचा मुलगा हरवला. त्या महिलेने त्या मुलाचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्यावेळेस लोक घाबरले आणि मग सर्वजण इकडे तिकडे पळू लागले. मी या गर्दीमधून वाचण्यात आणि काही लोकांना वाचवण्यामध्ये यशस्वी ठरलो, पण मी अनेक लोकांना गाडीखाली अडकलेलं पाहिलं. दुसऱ्या एका प्रत्यक्षदर्शी व्यक्तीने सांगितलं, विजय सभेला करूरमध्ये दुपारीच पोहोचला होता. जवळपास 6 तास उशिरा संध्याकाळी तो कार्यक्रमच्या ठिकाणी पोहोचला. त्यानंतरच हे सर्व घडलंय. पण आता ही चेंगराचेंगरीची घटना होण्याअगोदर विजय थालापतीचा एक व्हिडिओ समोर आलाय. व्हिडिओमध्ये विजय स्टेजवरून भाषण करताना दिसतोय. त्यानंतर समोरच्या गर्दीमध्ये जो गोंधळ झाला होता ते पाहून विजय आपलं भाषण थांबवतो. विजय आपल्या कार्यकर्त्यांना लोकांना पाण्याच्या बाटल्या उपलब्ध करून देण्याचं आवाहन करतो. नंतर विजयला जेव्हा माहिती पडतं या गर्दीमध्ये एक मुलगी हरवली आहे, तेव्हा विजय आपल्या कार्यकर्त्यांना सांगतो, त्या मुलीला शोधून तिच्या आईपर्यंत पोहोचा. तर विजय भर स्टेजवरून लोकांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगतो. शनिवारी या घडलेल्या घटनेमुळे आता विजयचं राजकीय आयुष्य संपुष्टात आलंय का, असा देखील प्रश्न उपस्थित झालाय. भाजपच्या आमदार आणि खासदारांनी विजय थालापतीवरती जाहीर टीका केली आहे. विजय थालापतीची जर सभा आयोजित करायची होती तर त्या सभेचं नियोजन अगोदरच करायचं होतं, जेणेकरून लोकांना त्रास झाला नसता. त्या ठिकाणी विजयची सभा होती त्या ठिकाणी लोकांची गर्दी जास्त असते हे पोलिसांना चांगलंच माहिती होतं. मग पोलिसांनी सभेसाठी असं ठिकाण का निवडलं ज्या ठिकाणी गर्दीमधून बाहेर पडण्याचा मार्गही लवकर भेटणार नाही? यामध्ये पोलीस आणि प्रशासनाची सर्वात मोठी चुकी आहे. जर सभेचं व्यवस्थित आयोजन केलं असतं तर गर्दीच्या ठिकाणी चेंगराचेंगरी झाली नसती, त्यामध्ये 40 ते 45 लोकांचा मृत्यू झाला नसता. त्याशिवाय या घटनेवर भाजपचे आमदार खासदार म्हणाले, विजयच्या सभेमध्ये जे काय घडलं त्याची जबाबदारी आता स्वतः विजय थालापती घेईल का? लोकांचा जो जीव गेलाय तो आता पुन्हा येणार नाही. ज्या लोकांचा मृत्यू झालाय त्यांच्या नातेवाईकांना कोण समजवेल? या घटनेमुळे एक प्रश्न उपस्थित झाला, विजय थालापतीचं राजकीय आयुष्य चालू होण्याअगोदरच संपुष्टात आलं की काय?